दोन हजार एकोणीस साली Raosaheb Danve यांनी पैसे वाटून माझा पराभव केला असल्याचा खळबळजनक दावा माजी खासदार Chandrakant Khaire यांनी केला. जालन्यात एका विवाह सोहळ्याला भेट देण्यासाठी आलेले असताना खैरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. पुढे खैरे म्हणाले, रावसाहेब दानवेंनी सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून माझा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला. आमच्याच नगरसेवक आणि नेत्याला पैसे देऊन दानवेंनी मला पराभूत केले. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दानवेंना देवानं जालन्यात पराभूत केला असल्याचा टोला देखील खैरे यांनी मारला.
बाळासाहेबांच्या विचाराची Shiv Sena आता संपली असून काँग्रेसच्या विचाराची अ, Shiv Sena आता आहे आहे असं दानवे काल म्हणाले.
Raosaheb Danve हे एक विचित्र माणूस आहे. आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेलो, म्हणून त्या ठिकाणी उद्धव साहेबांना टीका करू लागले. पण Shiv Sena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट Shiv Sena माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवट शिवसैनिक, महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात. मी या ठिकाणी हे सांगतो तुम्हाला की Raosaheb Danve जर इतकं प्रामाणिक असेल, एकोणीस म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव कसा केला त्याने? म्हणजे दवाखान्यात बसून, सिग्मा हॉस्पिटलमध्ये बसून त्यांनी माझा पराभव केला. जवळपास बारा बारा नगरसेवक भाजपचे, त्यांना पैसे विसे दिले, सगळं केलंय. आमच्याही काही लोकांना पैसे दिले, आमच्याही एका नेत्याला पैसे दिले आणि माझा पराभव केला. मग हे तुमची त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आहे का? तिथे तुम्ही प्रामाणिकपणा दाखवला का? मी अजूनपर्यंत त्याचा तोबाड नाही पाहिला, मी पा-, बोलत पण नाही त्या माणसाने. आणि त्यांनी एक चांगला आपला एक युतीचा जबरदस्त खासदार पाडला म्हणून त्यांनी आता परमेश्वराने मग त्यांना इथं जालना दाखवून दिलं. यावेळेस बदला निघतो, बदला काही थांबत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की Raosaheb Danve हे त्या ठिकाणी फक्त आता फक्त मुलीला इकडनं शिंदे गटाकडनं आणलं, त्या मुलीला मी, अं, जिल्हा परिषदमध्ये पाडलेलं होतं आणि त्यांनी बंद केलं होतं शिवसेनेच्या विरोधात. आता ठीक आहे, ते आले असेल एकनाथ शिंदेच्यामुळे किंवा काहीतरी झालं असेल, वाटप केलं असेल खूप, म्हणून इकडे मुलगा पण मुलगा पण तसंच. म्हणजे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीमध्ये त्या ठिकाणी एका घरात एकच तिकीट आहे, यांनी दोन दोन तिकीटे घेतले. म्हणजे जरी समजा शिंदेकडनं जरी घेतलं असेल तर मग ते त्यांची युतीच आहे ना. सांगायचा मुद्दा असा की हे सगळे त्या ठिकाणी आणि किती करप्शन अजूनपर्यंत त्यांच्या मतदारसंघातला रस्ता झालेला नाहीये कोणता. आज टुरिझम पूर्णपणे संप-, संपलंय. कुठलं अं, अजिंठ्याचं सिल्लोड रस्ता जो आहे अजिंठ्यापर्यंतचा अजूनही खराब झालेला आहे, खराब. ज्यांनी काम घेतलं तो भाजपचाच आहे आता सध्या, आणि त्यांनी काम घेतल्यानंतर तो मला म्हणे की असं बोलो ना जाके देवेंद्र जी को बोलो, गडकरी साहब को बोलो, तो बोले सबको बोला म्हणे. तिथे काम अडवण्याचं काम, काम होऊ न देण्याचं काम यांनी केलं. अशा पैठणला सुद्धा पैठणचा रस्ता तो सुद्धा त्यांनी असाच वाढवला, त्याच्या भावाने काम घेतलं आणि का म्हणजे असं सगळं भाऊ आपले घरचेच लोक काम करणार, सगळे हे करणार. आता जास्त वेळ चालणार नाही. थांबा, मैदान अभी आगे है, हम फिर वापस आने वाले हैं.
पुढच्या इलेक्शन पर्यंत Shiv Sena संपेल असंही ते म्हणाले.
आता Shiv Sena त्या ठिकाणी येईल, तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे. सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री बनतील, हे माझं वाक्य आहे. मग हे कुठे जाणार नाही, कारण सरकार येतं जातं येतं जातं. आणि म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये काय झालं, अमेरिकेमध्ये ट्रम्पच्या अगेन्स्टमध्ये जनता रस्त्यावर आली, सगळ्या राज्यात रस्त्यावर आली. हे कधी पण होऊ शकतं. तो ट्रम्प ज्या पद्धतीने वागायला लागलेला आहे तसे इथे पण काही लोक वागतात आणि ते वागणारे लोक आहेत त्यांचं अधपतन होणारच लवकर. जितकं गर्व असतो, भीमाचा गर्व त्या ठिकाणी रिकामा केला हनुमंतानी, तर हे कोण आहे मग? आणि म्हणून यांचा कधी पण त्या ठिकाणी तुम्ही सांगतो, फक्त आता कोणताही भाव नाही आहे. आमचे जे बाकीचे लोकल मंत्री जे आहे ना भाजपचे, ते बाकीचे ते भावच देत नाही ना, बळजबरी येऊन घुसतात, म्हणजे आम्ही नाही बोलत नाही त्याला. मला ते भाजपचे सगळे मंत्री म्हणाले, आम्ही नाही बोलत त्याला, मला असं स्पष्ट सांगतात. हे फक्त बळजबरी जाऊन घुसतो तो, आणि आता तितकं त्याचं काही राहिलेलं नाहीये. आज आमचे नाना हरिभाऊ बागडे हे यांचंच चालेल, बाकी यांचा काही चालणार नाही.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.